झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, भक्षण आणि रक्षण तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज सहा तारीख आहे आणि उद्या गणपती येणार आहेत. तर आपण आता जात आहे हमरापूरला. तुम्हाला माहीत असेल, लास्ट टाईमला आपण ब्लॉग केलेला, तर आपण हमरापूरला गेलेले आणि तिकडे आपण गणपती बुकिंग केलेले आहेत. माझा आहे, सुनीलचा आहे, तसं राहुलचा आहे आणि तसं माझ्या सासूरवाडीचा पण तिकडेच बुक केलेला आहे. तर आम्ही निघत आहे आता. माझ्या सासूरवाडीवरून तेजस आहे बघा, माझा मेहुणा आलेला आहे, तेजस पण आलेला आहे. तर आता आम्ही आता साडेतीन वाजलेत. आमच्याला पहिली टिटवाळ्यावरून चार वाजता ट्रेन आहे, ते आम्ही घाटकोपरला उतरणार. मग घाटकोपरवरून सुनीलचा मेहुणा आहे, त्याची इर्टिगा आहे, तर इर्टिगामधून आम्ही हमरापूरला जाणार आणि तिकडून गणपती घेऊन येणार. तर तुम्हाला दाखवू आज कसा प्रवास आहे तो आणि कसे गणपती आज आजच आम्ही गणपती येणार आहेत. आणि बघा, तुम्हाला मागे बॅकग्राऊंडला दिसत आहे, तर यात वटवृक्ष बनवलेले आहेत, तर तुम्हाला अंदाज येईलच की कसा गणपती आहे आमचा. आणि पुढे वेगवेगळे अजून ह्याच्यात काय ॲडिशनल काही गोष्टी आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच पुढे. धन्यवाद. तर पुढे आता भेटू. अ, खाली राहुल आणि सुनील आहे. आणि आता मग पाऊस पण येतो आहे, तर बघूया आता कसं जाता येतं आहे. प्लॅन करूया, जाण्याचा तर प्लॅ प्लॅन आहेच आमचा.
तर पुढे भेटूया खाली, राहुल आणि सुनील भेटेलच आपल्याला. आणि तसं मला वाटतं श्लोक पण येणार आहे आणि दक्ष येणार होता, पण दक्षी आज एक्झाम आहे त्याच्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं. आणि तुषांक पण येणार होता पण तो झोपला आहे. आता सकाळी येईल तेव्हा त्याला दिसेल, डायरेक्ट गणपतीला उठेल तो, मग चालू होईल त्याचं दत्तगुरू गणपती, स्वामी समर्थ गणपती त्याला एकदा तर आणून देतो, त्याची इच्छा पूर्ण करून देतो त्याला. तर आपण पुढे खाली भेटूया नंतर सुनील आणि राहुल वगैरे ना. चला धन्यवाद. पण तेव्हा सांगितल्याप्रमाणे आता खाली सुनील थोरात आहे, राहुल आहे आणि श्लोक पण आहे. दक्षी एक्झाम असल्यामुळे तो काही येऊ शकला नाही. तर आता निघालेत आम्ही ट्रेनचे. आता पाऊस पण खूप चालू झाला आहे, तर आम्ही आता व्हिडिओ बंद करतोय आणि पटापट जातोय स्टेशनला, titwala स्टेशन, तिकडे पुढे पुढे बोलू आम्ही. चला धन्यवाद. नमस्कार मंडळी, आता आम्ही घाटकोपरवरून या दादाची गा गाडी होती, त्या गाडीमध्ये इर्टिगा आहे ती, त्याच्यामध्ये आपण आलेलो. आता हायवेला आहेत आम्ही, जवळ ऑलमोस्ट अर्धा तासांनी हमरापूर येत आहे. तर आता हायवे किचन हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही बसलेलो आहे. आता नाश्ता बिष्टा करूया, भूक लागलेली आहे. काही जण श्लोक पण झोप पूर्ण झालेली आहे. श्लोकची श्लोक पूर्ण झाले का? झोप झोप पूर्ण झाली का तुझी?
हो झाली नीट.
ओके, फ्रेश झाले आहे सर. तर राहुल पण,
Maddy koli झोपलाय, बाकी कोण नाही झोपला.
मी पण खूप म्हणजे मला तरी असं थकवाला थकवा आलेला, त्याच्यामुळे मी झोपून गेलेलो. आणि हे तेजस पण झोपलेला, त्याच्यामुळे आता ते, ते सुनील पण काय करत होता काय माहीत नाही, मोबाईल बघत होता काय माहीत नाही. बघूया आता नाश्ता मागवला आहे, मिसळपाव आहे आणि वडापाव. मी तर मी आणि तेजस वडापाव खाणार आहे, बाकी सगळे मिसळपाव खाणार आहेत. तर बघू आता, भूक लागलेली आहेत. नंतर दाखवतो तुम्हाला हमरापूरला पोचले की पुढे
हा मॅडी गेले ना चालत चालत कोरवड येतो सरळ जाऊन पुढे.
पोचलेले आहेत युधिराज कला केंद्रामध्ये. आता आम्ही आमचे गणपती घेतलेले आहेत. आता आता आम्ही इकडून निघू. आम्ही पहिला जाऊ कल्याण, कल्याणला गेल्यावर आम्ही जाऊ टिटवाळ्याला. तर पुढे आता प्रवास दाखवू. तर व्यवस्थित गणपतीचं पूजा पण झालेली आहे इकडे बघा आता. तर आता पुन्हा भेटूया. आता चला जाऊया आपण घरी, आपण गणपती घेऊन.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तू पिता तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
पडणार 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 पडणार.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओ गजानन, ओ सर्वतमन, ओ गजानन, ओ सर्वतमन. बापा तेरे नाम दिल मैंने है किया, बापा हर पल में मैंने तुझे है जिया, बापा मेरा साथ जो तूने है दिया, बापा तेरी करुणा में जग जी लिया. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुबरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सारा जग तेरी ही तो माया, सब मेरी खातिर तू ही लाया. इस धरती का तू जो दाता, इसे संवारूंगा है ये वादा. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा बंडा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
चैन पडेना आमुच्या मनाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, सांगू आता कोणाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
D J Nikhil, Nikhil,
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्याआडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.